तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे Dadar ला. Dadar ला कुठे तर नक्की कुठे ती जागा नाही ती फिक्स, पण विंटर कलेक्शनमध्ये काय आलं आहे का किंवा काही डेली वेअरसाठी Tshirts, Tops वगैरे जे विंटर कलेक्शनमध्ये आपण यूज करू शकतो, तर ते बघण्यासाठी आपण चाललो आहे आता Dadar ला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आलेलं नवीन winter collection आहे. तर हे स्वेटशर्ट टाईप आहेत, तर खूप छान आहे. त्यांच्याकडे या दुकानामध्ये तीनशे पासून सुरुवात आहे, तीनशे, साडेतीनशे, चारशे अशी त्यांची प्राइस आहे. तर आपण आता एक एक बघायला सुरुवात करूया. तर यामध्येच हा कलर आहे वेगळा आणि हा पॅटर्न आहे वेगळा, हा सुद्धा खूप छान वाटतो. तर हे थोडेसे ना क्रॉप टॉप टाईप आहेत, तर हे सुद्धा खूप सुंदर वाटतात घालायला. तर हा त्याच्यामध्ये जे ब्लॅक कलर आहे हा सुद्धा खूप छान वाटतोय. सध्या हे ऑफिस वेअर करण्यासाठी किंवा कॉलेजला घालून जाण्यासाठी वगैरे खूप छान वाटतात. तर हा एक वेगळा शर्ट टाईप पॅटर्न आहे, तर हा सुद्धा खूप छान वाटतो. तर जो मगाशी जांभळा कलर बघितलेला त्याच्यामध्येच हा एक कलर आहे, हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे. तर तसंच त्याच्यामध्ये अजून एक पॅटर्न आहे हा, तर हा सुद्धा एक पॅटर्न आहे, खूप छान वाटतो. तर आणि तसंच यामध्ये एक दुसरा पॅटर्न आहे, हा सुद्धा खूप छान आहे. फुल स्लीव्ह में कुछ नाही आहे. तर हा खूप सुंदर असा स्वेटशर्ट टाईप आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे कलर. हा फुल स्लीव्ह मध्ये आहे ह्याच्यात, हा सुद्धा क्रॉप टॉप आहे, हा सुद्धा खूप सुंदर वाटतोय. तर त्याच्यामध्ये फुल स्लीव्ह मध्ये अजूनही प्रकार आहेत. तर हा एक प्रकार आहे त्यामध्ये, हा सुद्धा खूप सुंदर आहे. तर हे सगळे तीनशे पासून सुरुवात आहे. फुल स्लीव्ह तर थ्री हंड्रेड ना, फुल स्लीव्ह सुद्धा तीनशे रुपयाला आहेत. तर हा सुद्धा खूप सुंदर आहे. तसंच हा एक वेगळा प्रकार आहे. हे आपल्याला असं वाटत असेल बघून की हा खूप हेवी प्रकार आहे, म्हणजे जड आहे हा कापड, पण हा एकदम लाईट वेट मध्ये हा सुद्धा खूप छान वाटतो.
हाँ, अ, दो तीन अलग कुछ दिखाओ ना, उसमें winter collection में होगा तो. तर हा सुद्धा एक प्रकार आहे, हा खूप छान आहे.
भरपूर क्वालिटी, व्हरायटीज, सब प्रिंटेड, प्लेन.
तर हा एक व्हाईट कलर मध्ये मल्टी कलर असा आहे. व्हाईट कलरची शेड आहे आणि त्याच्यावरती मल्टी कलर्स मध्ये डिझाईन आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर वाटतोय. तर हा तुम्ही बघू शकता, क्रॉप टॉप नसून हा फुल लेंथ मध्ये आहे. तर हा खूप सुंदर वाटेल. तर शॉपचा टायमिंग आहे सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत. तर हा सुद्धा Plaza Cinema च्या लाईन मध्ये इथे आपल्या समोर आहे. नॉवेल्टी ड्रेपर्सच्या अगदीच बाहेर हे शॉप आहे. तर इथे एक बस स्टॉप आहे, बस स्टॉपला लागूनच हे शॉप चालू होतं.
कलर दाखव.
तर त्यामध्येच हे वेगवेगळे कलर, तर हे सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
बोल. हां,
तर हे सुद्धा वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, ते सुद्धा खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
पुढे दाखव, पुढे दाखव.
तर हे सध्या आलेलं नवीन winter collection आहे यांच्याकडे. खूप सुंदर प्राइस आहेत, खूप सुंदर आणि रिझनेबल प्राइस मध्ये आहेत. तर हा एक शर्ट मध्ये पॅटर्न आहे, हा कॉटन कॉटनचा आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे.
मागे जा जरा. नेक्स्ट.
तसंच हे डेली वेअर साठी आहेत, जे तुम्ही कॉलेजला किंवा ऑफिसला घालून जाऊ शकता, असे खूप सुंदरवाले आहेत. इसका भी प्राइस थ्री हंड्रेड. तर हे अडीचशे पासून सुरुवात आहे त्यांची. तर त्यामध्ये सुद्धा व्हरायटीज खूप आहे त्यांच्याकडे अवेलेबल. तर हा एक सिंपल मध्ये आहे एकदम, हा सुद्धा खूप सुंदर वाटतो. हा एकदम सिंपल अगदी आहे, हा कुठल्याही जीन्सवर घातला तरी खूप सुंदर वाटेल अशा प्रकारचा आहे. बस हो गया दादा. तर हा सुद्धा एक येल्लो कलर मध्ये आहे.